स्पर्धा परीक्षेच्या या जगात प्रत्येकाला पॅशन, यशस्वी व्हायचंच आहे. कारण आपण जर थांबलो तर एकटं राहू. दर 6 महिन्याला टेक्नॉलॉजीही बदलते आणि तसं हे शहरही बदलतं. पण याच जगात एक माणूस असा आहे जो सातत्याने एका ध्येयाला चिकटलाय. धावणाऱ्या या जगाकडे बघून त्याला ना कधी भीती वाटली ना कधी असुरक्षित वाटलं. त्याचं सुख आणि त्याचं यश त्याच्यासाठी हे सगळं म्हणजे त्याची कला आणि त्या कलेवर त्याचं निस्सीम प्रेम. या कलेतून त्याने लोकांचं मनोरंजन तर केलंच, पण व्यावसायिक नसलेल्या या लोककलेला स्वीकारून त्याने आपल्या 4 मुलांना शिक्षणही दिलं आणि शिक्षण घेतल्यावर सुद्धा त्यांना याच कलेसाठी प्रेरणा देऊन आपली जिगरही त्याने दाखवली. ही कला म्हणजेच शेकडो वर्षापूर्वीची तळ कोकणात असलेली अतिशय प्राचीन अशी लोककला, हो, dashavtar. आणि ज्याच्याबद्दल मी सांगतोय तो माणूस म्हणजेच या कलेत देवरूपात रंगलेला Kanta. sindhudurg जिल्ह्यातल्या ओटवणे या गावात Kanta राहतात. बायको, मुलं, सुना आणि नातवंड, छान संसार असलेलं त्यांचं हे कुटुंब. वयाची 85 उलटली पण गेली 65 वर्ष आपली पूर्ण हयात खर्च करून dashavtar लोककलेसाठी त्यांनी अतिशय महत्त्वाचं असं योगदान दिलंय. वडील दशावतारात काम करायचे आणि त्यांच्यासोबत गेलं की खायला मिळेल या आशेसोबत या कलेकडे आलेले Kanta नंतर मात्र भूक तहान विसरून या कलेत एकरूप झाले. काम करत असताना त्यांनी अनेक भूमिका केल्या आणि त्यासाठी अनेक पारितोषिके आणि सन्मानसुद्धा मिळवले. पण खऱ्या अर्थाने त्यांना प्रसिद्धी मिळवून दिली ती त्यांच्या कृष्ण आणि नारदाच्या भूमिकांनी. dashavtar कलाकार स्वतःचा मेकअप आणि कॉस्ट्यूम स्वतःच करतात. उत्तम कलाकाराचे गुण अंगी होतेच आणि याचाच वापर करून त्यांनी स्वतःच्या कल्पक बुद्धिमत्तेने त्यावेळी सगळ्यांहून वेगळा असा नारद साकारला आणि लोकांनीही या नारदावर खूप प्रेम केलं. या नाटकाला स्क्रिप्ट नसते. प्रसंगाचा वाण ठेवूनच रंगभूमीवर वावरावं लागतं. एखादा कलाकार संवाद विसरतो तर एखादा कलाकार कधी उशिरा पोहोचतो, पण हे सगळं प्रसंगावधान दाखवून सावरावं लागतं. आताच्या या स्पर्धा युगातले जगमगी दशा आधुनिक दशावताराशी जुळवून घेताना जुन्या दशावताराचा एक हळूवार असा कोपरा मात्र Kanta यांनी मनात जपून ठेवलाय. वर्षभर कलाकार कंपनीशी बांधला जातो, पण वर्षभर दशावताराचे प्रयोग मात्र होत नाहीत. पावसाळ्यात हे कलाकार बऱ्याच अंशी घरी असतात आणि नाटक सुरू व्हायची वाट बघत असतात. आणि ट्रॅक जरी वर्षाचा असला ना तरी मोबदला मात्र प्रत्येक प्रयोगाचा असतो. प्रयोग नाहीत तर पैसे नाहीत. पावसात हे प्रयोग होत नाहीत आणि 4-6 महिने कलाकारांकडे कोणाचं लक्ष नसतं.
या महिन्यात कमी का असेना पण काही अंशी पगार मालक लोकांनी दिला पाहिजे ही खंत Kanta बोलून दाखवतो. dashavtar नसेल तर काय करणार यावर विचार करत बसण्यापेक्षा सतत काम करत राहणं Kanta यांनी स्वीकारलं. मग गणपतीच्या मूर्ती करणं, सुतारकाम करणं, मुखवटे अशी मिळेल ती कामं ते आपल्या मुलांसोबत करत असतात. 85 वर्षांनंतर सुद्धा हा जोश कमी झालेला नाही. लोकांचं असलेलं प्रेम, आदर त्यांना अजूनही काम करण्याचं प्रोत्साहन देत राहतं. यश मिळवण्यासाठी शिक्षण महत्त्वाचं, पैसा महत्त्वाचा की वेड पणाला लावून जपलेली आपली आवड महत्त्वाची? लोक या प्रश्नावर चर्चा करत राहतील, पण एक मात्र खरं, आडवाटा स्वीकारण्यासाठी हिंमत लागते आणि आपल्या आयुष्यात सुखी राहण्याचं उत्तर कोणत्याही पुस्तकात नाही तर फक्त आपल्याकडे असतं. हेच Kanta यांना भेटल्यावरती जाणवतं.